श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, नियम जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील नवनाथ पारायणाची पद्धत आणि नियम. नवनाथ पारायण करण्यासाठी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ महत्त्वाचा आहे. यात 40 अध्याय आणि 7600 उभ्या आहेत व हे पारायण स्त्री व पुरुष दोघेही करू शकतात. पारायणाची वेळ काय असावी? तुम्ही तुमच्या सोयीनुसार श्रावण महिन्यात कधीही पारायण सुरू करू शकता, परंतु गुरुवारी सुरू करणे शुभ मानले जाते. सकाळी लवकर उठावे, गोमूत्र टाकून स्नान करावे, सूर्यास अर्घ द्यावे, तुळशीस पाणी घालावे, नैमित्तिक देवपूजा करावी, मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. संकल्प कसा करावा? पारायण सुरू करण्यापूर्वी मी अमुक अमुक नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करणार आहे असा संकल्प करावा. दिशा कोणती असावी? मुख्य मांडणीसाठी वाचकांचे तोंड पूर्वेकडे असावे, कारण पूर्व दिशेला सूर्य उगम होतो व ती दिशा ज्ञानाची, तेजाची व शुभतेची मानली जाते. आता पूजा मांडणी पाहूयात. वाचकांसमोर पूर्वेकडून पश्चिमेकडे केली जाते, म्हणजे पूजा समोर असते, वाचकांच्या पाठीशी पश्चिम. जागा शुद्ध करून तयारी करावी. सकाळी लवकर उठून स्नान करा. घरातील पूजास्थळ, हॉल, शांत जागा निवडा. त्या जागेच्या गंधोदकाने किंवा गंगाजलाने शुद्धीकरण करा. जागेवर झाडू मारून स्वच्छ रांगोळी काढा. एक पाट चौरंग किंवा लाकडी आसन घेऊन त्यावर पांढरं पिवळं वस्त्र अंथरावे. त्यासमोर सुंदर रांगोळी किंवा चौकट काढा. स्वस्तिक, अष्टदल, ओम इत्यादी. सर्वात प्रथम चौरंगावर कलश स्थापना करावी. चौरंगाच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशेला कलश ठेवावा. कलशात शुद्ध पाणी आणि कुंकू, अक्षदा, तांदूळ, सुपारी, एक नाणं टाका. कलशावर आंब्याचं 5 पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा. नारळावर कुंकू, अक्षदा लावा. विड्याचे पाने मांडण्याचे आसन आणि पद्धत पाहूया. कलशाच्या समोर उजव्या बाजूला एका पाटावर एका ताटात विड्याची 9 पाने एकसंघ देठवर ठेवून जिथे देठ आहे तो भाग कलशाच्या दिशेने एकामागोमाग एक सरळ ओळीत मांडा. विड्याचे पानं मांडण्याचे स्थान आणि पद्धत. प्रत्येक पानावर एक सुपारी फूल ठेवा. विड्याचे प्रत्येक पानावर थोडं कुंकू, अक्षदा लावा. एक सुपारी किंवा एखादं फळ, फूल, नाणं ठेवा. त्याला फूल, तुळस, बेलपान व्हा. नवनाथाची नावे म्हणत प्रत्येकाला नमस्कार करा. 9 सुपाऱ्यांची स्थापना कशी करावी? शुद्ध पाण्याने स्नान घालून पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून 9 सुपाऱ्या तयार करा. चौरंगावर 9 ठिकाणी थोडे तांदूळ आणि त्यावर पान व नाणं व नंतर सुपारी ठेवा. प्रत्येक सुपारीला गंध, अक्षदा, फुलं आणि बेलपत्र वाहून खालील मंत्र म्हणावा. स्थापना करा.
पहिली सुपारी ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. दुसरी सुपारी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी ओम श्री चैतन्य जालिंधरनाथाय नमः. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कनिफनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तहरिनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडभंगनाथाय नमः. नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. या पद्धतीने सुपारी स्थापना करा. ग्रंथ नवनाथ भक्तिसार स्थापना करा. कलशासमोर थोडंसं अंतर ठेवून ग्रंथपाठावर ठेवा. चौरंग सुपार चौरंगासमोर दुसरा चौरंग मांडावा. त्यावर लाल वस्त्र टाकावे. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ ठेवावा. ग्रंथाचे पूजन करावे. फुले व्हावी. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. त्यासमोर दत्तगुरू नवनाथ यांची मूर्ती किंवा फोटो ठेवावी. ग्रंथावर कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावी. वाचकांची आसन मांडणे. वाचकाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. खाली आसन किंवा चटई असावी. पाठ सरळ, संकल्पपूर्वक एकाग्रचित्त बसावे. अन्य पूजा वस्तूची मांडणी. फुलं, हार ग्रंथाजवळ, नैवेद्य कलशासमोर डावीकडे, वाचकांच्या उजव्या हाताला. दिवे, तेल व समय ग्रंथाच्या समोर दोन्ही बाजूंना. घंटा, शंख डावीकडे सहज पोहोचेल अशा ठिकाणी. जलपात्र व पंचामृत उजव्या बाजूला ठेवावे. एक एक सुपारी स्पर्श करून गायत्री मंत्राचा जप करावा. ओम चैतन्य दत्तात्रय नमः ओम हा जप करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप करावा व हळुवारपणे श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचण्यास प्रारंभ करावा. अगदी शांततेने व एकाग्रचित्तेने वाचन करावे. वाचन झाल्यावर श्री नवनाथ महाराजांची आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. उद्यापन. पारायण पूर्ण झाल्यावर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण पूर्ण झाले असा संकल्प सोडून उद्यापन करावे. उद्यापनाला नैवेद्य काय बनवावा? त्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी नैवेद्यासाठी वरण, भात, भाजी, पोळी, कांदा, लसूण न टाकता स्वयंपाक बनवायचा आहे. भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे, खीर बनवायची आहे आणि स्पेशल उडदाचे वडे बनवायचे आहेत. आणि हा स्वयंपाक पोथीला महाराजांना दाखवून त्यानंतर आरती करून तुम्हाला जर 9 मुलं मिळाली तर 9 मुलांना तुम्हाला नवनाथ समजून जेवू घालायचे आहे. 9 मुलं नाही मिळाली तर तुम्ही छोटे छोटे प्लेटमध्ये 9 नैवेद्य वाढा, ते या ग्रंथासमोर या पोथीसमोर दाखवा आणि नंतर ते नैवेद्य तुम्हाला गायला खाऊ घालायचे आहे. जर तुम्हाला 9 मुलं मिळाली नाहीत तर तुम्ही, आणि तुम्हाला जर दुसरा मुलगा मिळाला तर सुद्धा चालतं, त्याला तुम्ही जेवू घाला. यथाशक्ती जे घडेल ती दक्षिणा कोणत्याही मंदिरामध्ये गुप्त मुक्तपणे दान करा आणि एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीला त्या दिवशी शिदा द्या किंवा शिदा घेणार कोणी नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही शिदा अर्पण करू शकता. या पारायणाची सांगता कशी करावी? दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व पूजा उचलून घ्यावी. ग्रंथ पूजेच्या जागी ठेवावा. ग्रंथ उचलताना अक्षदा वाहून नवनाथाच्या नावांचा जय जयकार करत ग्रंथ उचला. फोटो देवघरात ठेवावा. बाकी सर्व साहित्य पाण्यात विसर्जित करावे. पारायण काळात कसे वागावे? पारायण काळात कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, सत्य बोलावे. संपूर्ण दिवस श्री दत्त व नवनाथ यांचे स्मरण करीत आनंदात घालवावा. वाचलेल्या भागातील नाथांच्या लीलांचे स्मरण चिंतन करावे. या काळात शक्यतो जास्तीत जास्त वेळ मौनच पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर श्री गणेश व श्री शिव, श्रीदेवी, श्रीदेव दत्त व श्री नवनाथ यांच्या खड्या आवाजात आरत्या म्हणाव्यात. तसेच त्यांची निवडक स्तोत्रे सुंदर चालीत म्हणावीत. पारायणाचे नियम. ग्रंथाचे वाचन करताना संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय पारायण किंवा अन्य कोणतेही धार्मिक कृत्य केव्हाही करू नये, कारण त्याचे इष्टफल मिळत नाही असा शास्त्रार्थ आहे. अगदी निष्काम भावनेने पारायण करायचे असेल तेव्हाही श्री नवनाथ देवता पित्थर्थे किंवा श्री नवनाथ देवता कृपा प्राप्ते असे म्हणावे. दुसरं म्हणजे महत्त्वाचं सांगायचं तर हे वाचन कधीही मनात करू नये, ते मोठ्यानेच करावे. त्यायोगे घरातील वातावरण शुद्ध बनते, बाधा किंवा पीडा दूर पळतात. फक्त मंत्रजाप मनात करावा. वाचन स्तोत्रे स्नानोत्तर अंगाला भस्मलेपन करूनच करावे. भस्म कपाळावर, दोन्ही दंडावर, हृदयावर व गुडघ्यांना लावावे व ते लावताना भस्मलेपनाचा मंत्र अथवा केवळ ओम नमः शिवाय एवढेच म्हणावे.
वाचन स्वतःला मनात न करता स्वतःला ऐकू येतील इतक्या मोठ्या आवाजात करावे. या योगे ध्वनिकंपने निर्माण होऊन वातावरण शुद्ध होते. रोजचे वाचन संपेपर्यंत मध्ये काहीही बोलू नये. वाचन पूर्ण एकाग्रतेने व्हावे. तो तो कथाप्रसंग डोळ्यापुढे उभा राहणे आवश्यक आहे. 3, 7, 9 दिवसात वाचन संपवावे व या काळात देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवावा. या काळात खरे तर नेहमीच बोलावे, सात्विकच अन्न सेवन करावे. तसेच कडक ब्रह्मचर्य कायिक, वाचिक व मानसिक पाळावे. या काळात ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जमेल तितका जप करावा. तसेच एक माळ गुरुच्या मंत्र जपाची अवश्य करावी. शक्यतो पूर्व व पश्चिम दिशेस तोंड करून बसावे. या 7 दिवसात शक्यतो जमिनीवर चटई व कांबळे टाकून डाव्याच कुशीवर झोपावे. गादीवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. दररोज ठराविक वेळी पारायण करावे. पारायण शांत व एकाग्रतेने करावे. पारायण करताना कोणतेही विघ्न येणार नाही याची काळजी घ्यावी. तुमच्या नियम अटीपेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. नियम अटी घाबरायचं नाही, सेवा महत्त्वाची आहे. पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये? पारायण काळात तुम्ही सगळं भाजी चपाती खाऊ शकता. फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे. मांसाहार घरातही झाला नाही पाहिजे, तुम्ही पण करायचा नाही. तसेच दूध, चपाती, परान्न वर्ज्य आहे. कोणाच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नाही. जेव्हा तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करता तर गुरुचरित्रासारखेच नियम आहे. तसेच कडधान्य वर्ज्य आहे, पण शेंगदाणे खाऊ का बगर खाऊ का तुम्ही खाऊ शकता, कारण ते उपवासाचे आहेत. नवनाथ पारायण कसे करावे? पद्धती, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावेत? 1. चक्री पद्धत, रोज एक अध्याय वाचा. 40 दिवसात 40 अध्याय पूर्ण करा. 2 म्हणजे 3 दिवसीय पारायण. दिवस 1 अध्याय 1 ते 13 वाचा. दुसऱ्या दिवशी अध्याय 14 ते 26 वाचा. तिसऱ्या दिवशी अध्याय 27 ते 40 वाचा. समाप्ती आणि उद्यापन विधी करा. 3-7 दिवसाचे पारायण कसे असेल तर पहिल्या दिवस अध्याय 1 ते 6 ओव्या, दुसरा अध्याय 7 ते 12 ओव्या 940, तिसरा अध्याय 13 ते 18 ओव्या 905, चौथा अध्याय 19 ते 24 ओव्या 963. पाचवा अध्याय 25 ते 30 ओव्या 963. सहावा अध्याय 31 ते 36 ओव्या 1086. 27 सातवा दिवस अध्याय 36 ते 40 ओव्या 695. आता 9 दिवसाचे नवनाथ पारायण कसे करायचे ते पाहूया. पहिला दिवस अध्याय 1 ते
पण जाणून घेऊया. पहिल्या
आता 9 दिवसाचे नवनाथ पारायण कसे करताय ते पाहूया. पहिला अध्याय, पहिला दिवस अध्याय 1 ते 6 ओव्या आहेत 809. दुसरा दिवस आहे अध्याय
पहिल्या दिवशी अध्याय 1 ते.
आता 9 दिवसाचे नवनाथ पारायण कसे करताय ते पाहूया. पहिला दिवस आहे अध्याय 1 ते 6. दुसरा दिवस आहे अध्याय 7 ते 11. तिसरा दिवशी अध्याय आहे 12 ते 16. चौथा दिवस अध्याय आहे 17 ते 21. पाचवा दिवस अध्याय आहे 22 ते 26. सहावा दिवस अध्याय आहे 27 ते 31. सातवा दिवस अध्याय आहे 32 ते 35. आठवा दिवस अध्याय आहे 36 ते 38. नववा दिवस अध्याय आहे 39 ते 40. कुठलाही महिना असो, तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक एक अध्याय पठण करू शकता. ज्या घरात नवनाथ पारायणाचं पठण होतं तिथे कधीच भूत प्रेत पिशाच बाधा दरिद्री संकट कधीही येत नाही. नवनाथ महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते ना त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, यात काही शंका नाही. तर नक्कीच ही सेवा तुम्ही कराल, मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.